मुंबईतून ठाण्यापर्यंत चांगल्या वेगाने आलो, पण ठाण्यात आल्यानंतर वेग मंदावला. तसे माझा वेग मंदावणारा अजून जन्माला यायचाय. वाहतूक कोंडीमुळे हा वेग मंदावला होता. ठाणे म्हणजे एक शिवसैनिकांची पिढी आहे. त्या काळात ठाणे हे ठाणेकरांना आनंद देणारे होते. मात्र आज ठाणे ठेकेदारांचं झालं आहे, अशी टीका शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केली. ठाण्यातील गडकरी रंगायतन येथे शिवसेना उपनेते दिवंगत अनंत तरे यांच्या जीवनावर आधारित योगेश कोळी लिखित अनंत आकाश अर्थात आठवणीतले अनंत तरे या पुस्तकाचं प्रकाशन उद्धव ठाकरे यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमात बोलताना उद्धव ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे नाव न घेता त्यांच्यावर टीका केली. आनंद दिघे, मोदा जोशी, अनंत तरे, प्रकाश परांजपे आणि रघुनाथ मोरे असे पक्षाचे दिग्गज नेते होऊन गेलेत. ते आज असते तर कोणीच गद्दारीचा ग उच्चारण्याची हिंमत केली नसती, असं सांगत उद्धव यांनी ठाण्यातील शिवसेनेच्या इतिहासाची आठवण करून दिली. इथं काही झाले की शेती करायला जातात, तेथे हेलिकॉप्टरने जातात. शेती करतात की रेडे कापतात माहीत नाही, अशी टीकाही त्यांनी शिंदेंवर नाव न घेता केली आहे. शिवसेनेवर संकट आलं की आणखीन मजबूत होते. श्रीवर्धनच्या निवडणुकीत अनंत तरे माझ्या खांद्याला खांदा लावून उभे होते. एवढी संकटं आली तरी तरे कुटुंबाने भगवा सोडला नाही, हीच खरी निष्ठा आहे, असं ते म्हणाले. ठाण्यात विकास झालाय, त्यावर पैसे खर्च झाले. शहरात वाहतूक कोंडी होत आहे, मग विकास कुठे आहे आणि त्यावर झालेला खर्च गेला कुठे? ठाणे महापालिकेची तिजोरी लुटली गेली आहे. मुंबई, ठाणे आणि राज्याची तिजोरी लुटणाऱ्यांविरुद्ध सोमवारी मोर्चा काढणार आहेत, तर या भ्रष्टाचाराविरोधात सर्वांनी एकत्र यायचं असं आवाहनही यावेळी ठाणेकरांना करण्यात आलंय. बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर झालेल्या 2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजपाने शिवसेनेला संपवण्याचा डाव आखला होता. या निवडणुकीत स्वतंत्र निवडणूक लढलो. या निवडणुकीत अनंत तरे यांनी अपक्ष अर्ज दाखल केला होता. तेव्हा अमित शहा यांच्या चरणी लोटांगण घालून वाचवा वाचवा असा हंबरडा फोडणारे लोटांगणीवर माझ्याकडे आले आणि म्हणाले, तरेंना समजवा नाहीतर निवडणुकीत पराभव होईल. त्यावेळी मी तरेंना समजावले की आधी भाजपाला रोखूया आणि नंतर आपल्यातील मनपान बघूया. त्यावेळेस तरे म्हणाले होते, हा माणूस एक दिवस दगा देईल आणि तेच झाले. कधी कधी निष्ठेचे मुखवटे लावून काही जण आपल्या भोवती फिरत असतात, आपल्याला ते कळत नाही. त्यावेळेस तरेंचे ऐकले असते तर आज पश्चाताप झाला नसता, अशीही कबुली यावेळी उद्धव ठाकरे यांनी या कार्यक्रमाअंतर्गत दिली आहे.
ठिकाणी योगेशच्या आयुष्यातला हा नक्कीच आनंदाचा, परमानंदाचा क्षण आहे. धन्यवाद. अनंत आकाश अर्थात
मला यायला उशीर झाला. एक तर सकाळी छत्रपती संभाजीनगरला गेलो होतो.
राम सिंह शांत बैठा अभी.
मोर्चा होता शेतकऱ्यांसाठी.
तेरा काम नहीं करने का तो शांत बैठ.
नंतर साहजिकच आहे, मुंबईत आलो, कारण मुंबईत आल्याशिवाय इकडे येता नसतं आलं. आणि मला वाटलं मी वेळेमध्ये पोहोचेन. वेळेत पोहोचलो. मुंबईतून ठाण्यापर्यंत चांगल्या वेगाने आलो आणि ठाण्यात आल्यानंतर वेग मंदावला. आता तो तसा वेग मंदावणारा कोणी जन्माला आलेला नाही.
पण ठाण्याच्या ट्रॅफिकने वेग मंदावला. आणि मग मी आताही चित्रफीत आपण पाहिली, तेच माझ्या मनात आलं की ते जे काही ठाणं होतं, ती जी काय आपली शिवसैनिकांची पिढी होती, म्हणजे आजही त्यातले शिवसैनिक आहेत, राजन आहेत, सगळे आहेत, पण तेव्हाचं ठाणं हे ठाणेकरांना आनंद देणारं होतं. आणि आत्ताचं ठाणं हे मला असं वाटतं कॉन्ट्रॅक्टरचं ठाणं झालेलं आहे. सगळे इथून तिकडे, तिकडून तिकडे, सगळं लुटून फस्त करून टाकलेलं आहे ठाणं. आणि त्या भ्रष्टाचाराविरुद्ध आता येत्या सोमवारी मोर्चा आहे. नाही म्हटलं तरी थोडंसं नकळत नकळत दुर्लक्ष होतं. आणि आता मला एक नाही म्हटलं तरी पश्चाताप होतोय की तेव्हा जर का आनंद तरे यांचं ऐकलं असतं तर आता जरा कुठे गळ्याशी येते म्हटल्यानंतर अमित शहाच्या चरणी घालून लोटांगण करून वाचवा वाचवा म्हणून हंबरडा फोडणारी माणसं दिसली नसती. आता काही वेळेला अशी परिस्थिती असते, मला वाटतं 2014 साली, बरोबर ना, 14 साली तरे साहेब उभे राहत होते आणि अचानक परिस्थिती जी मी म्हणतो की सगळं ठरलं होतं, शिवसेना भाजपा युती ठरली होती, जागा वाटप जवळपास झाला होता, उद्या शेवटचा दिवस अर्ज भरण्याचा, आणि अचानक भाजपकडनं युती तोडली गेली. करायचं काय? एक तर शिवसेना प्रमुख 2012 साली आपल्यातून गेले, 2014 सालची निवडणूक, करायचं काय, लढायचं कसं? आणि तेव्हा शिवसेना संपवण्याचा भाजपचा डाव होता. आपण लढलो, उमेदवार उभे केले आणि तरे साहेबांनी तेव्हा मला वाटतं अपक्ष अर्ज भरलेला आणि ऐकायला तयार नाहीत. सगळे म्हणतात साहेब ऐकायला तयार नाहीत. मग आता हे जे आहेत लोटांगणवीर ते आले, साहेब काही करा नाही तर सीट जाणार. म्हटलं तर काय करू? मग तरे साहेबांना म्हटलं काय नाही, मी बोलवतो, माझं ऐकतील. मग त्यांच्याशी मी बोललो, तर म्हटलं तरे साहेब एक तर भाजप आपल्याला संपवायला निघालाय, आत्ता जरा समजून घ्या, सगळ्या मिळून आता पहिले हे संकट दूर करूया आणि मग नंतर प्रत्येकाचे मान पान, आता पहिले हे संकट आपल्याला संपवायला निघालेले हे आपले एकेकालचे मित्र, यांना पहिले वेळेमध्ये रोखूया आणि मग पुढची भरारी आपण घेऊया. तेव्हा मला आनंद तरे म्हणाले की साहेब सांगतो तुम्हाला, हाच उद्या आपल्याला दगा दिल्याशिवाय राहणार नाही. मी म्हटलं आता जाऊ द्या ना, तुम्ही सगळे आहात, कसा काय दगा देईल बघू आपण.
आणि जे घडायला नको ते घडलं. आणि म्हणून म्हणतो आज राजन काय, केदार काय, तुम्ही सगळे जे काही शिवसैनिक आहात, तुमच्यासोबत जर का अनंत तरे म्हणजे याच्यात जो उल्लेख केला तो राजहंस आपल्यात असता ते कावळे फडफडले नसते ना. गद्दारी केली गेली म्हणून सर्व नगरसेवकांचे राजीनामे शिवसेना प्रमुखांनी घेतले होते. त्याच ठाण्यामध्ये आपल्या निष्ठेच्या आणि जनसेवेच्या आणि शिवसेनेच्या प्रेमापायी 3 वर्ष सलग महापौर पद भूषवणारे मला वाटतं एकमेव द्वितीय अनंत तरे यापुढे तसं कोणी होईल असं मला वाटत नाही. आणि तो सगळा काळ ह्या आठवणीची पुस्तकं पानं ही मला चाळायची आहेत, पण आठवणीची पानं ही आपल्या मनामध्ये असतातच. त्याच्यासाठी पुस्तक असलं नसलं, पुस्तक चांगलं आहे, पण प्रत्येकाच्या मनामध्ये या आठवणी असतात. हेच ते ठाणं, या ठाण्यामध्ये दिग्गज म्हणजे सुरुवातीपासून आनंद दिघे आहेत, वसंतराव मराठे आपले पहिले नगराध्यक्ष जनतेने निवडून दिलेले, त्याच्यानंतर आनंद दिघे, मोदा जोशी, प्रकाश परांजपे, रघुनाथ मोरे, कितीतरी म्हणजे सगळे एकापेक्षा एक सरस. ही सगळी माणसं असते आज आपल्या सोबतीला, राजांच्या सोबतीला, तुमच्या सगळ्यांच्या सोबतीला. तर कोणाची हिंमत होती ठाण्यामध्ये गद्दारीतला ग उच्चारण्याची? हिंमतच झाली नसती.
गोष्ट जर दादा असते तर हा उठाव बंड त्यांच्या माध्यमातून ते काय म्हणतात, उठाव केला, बंड केला, तो झालाच नसता. कोणी ही मला वाटतं असं करण्याची ठाण्यात कोणाची ताकद नव्हती की दादांनी एक बाह्या सरसवल्या असत्या, 2 दिवसात फिनिश. असाच माणूस होता तो की चला रे आपल्याला जायचंय, आपल्याला हे करायचंय. आणि तुम्ही बघितलं असेल ते त्यांचं निधन झाल्यानंतर 1.5 वर्षात ना ह्या काही हालचाली झाल्यात, दादा असताना झाल्या नाही, दादा नसताना झाल्यात, हे तुम्ही हे करा. आणि कधीही असेल सत्यमेव जयते, सत्य पराजित नाही हो सकते, ह्या मताचे आम्ही आहोत आणि आम्ही सत्याची कास धरून आहोत. मला वाटतं दादा गेल्यानंतर बऱ्याच पक्षाचे लोक माझ्याकडे आले की तुम्हाला मंत्रिपद देतो, हे देतो, ते देतो. म्हटलं दादा स्वप्नात येऊन चापकाने फोडून काढतील आम्हाला. पहिली गोष्ट दादांनी जी आम्हाला शिकवण दिली, जी आम्हाला त्यांना जे प्रेरित काम आमच्याकडनं होतं ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. कदाचित 100% दादांसारखं नाही होणार, परंतु त्या पावलावर पाऊल टाकायचा आम्ही प्रयत्न करतो.
तरेसाहेब गेल्यानंतर आम्ही दुःखात होतो, पण ते दुःख व्यक्त न करता जणू त्यांनीच मला सांगितलं की योगेश आसवं गाळू नकोस, माझ्या सगळ्या आठवणी ते लिहून काढ. आणि तब्बल 1.5 वर्षाचा कालावधी गेला हे पुस्तक लिहिताना. हे पुस्तक खरं तर गेल्या वर्षीच प्रकाशित होणार होतं, पण पुन्हा देखील तरे कुटुंबियांना दोनदा आभाळ कोसळलं आणि त्या दुःखातनं पुन्हा त्यांना बाहेर काढण्यासाठी या पुस्तकासाठी उशीर लागला. परंतु आज खरं तर ह्या पुस्तकाचं भाग्य आहे मी म्हणेन की उद्धव साहेबांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन झालं. या पुस्तकात अनेक आठवणी दडलेल्या आहेत. आपण शेवटचं जर प्रकरण पाहिलं, त्यांच्या मनातल्या ज्या गोष्टी होत्या शेवटच्या क्षणी, ते झंझावात प्रकरणामध्ये मी मांडलेले आहेत. आपण वाचाल तर नक्की आपल्याला कळतील. आणि या पुस्तकाला खऱ्या अर्थानं मधुकर भावेंची प्रस्तावना आपले हे देखील एक श्रेय मानता येईल. आणि ह्या पुस्तकातून तरे साहेबांचा सगळा मोठेपणा मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांचं कोळी समाजाचं काम असू दे, त्यांचं एकविरा देवीचं काम असू दे, त्यांचं शिवसेनेचं काम असू दे, शिवसेनेच्या बद्दलचं त्यांचं असलेलं नातं, मातोश्रीबरोबर असलेलं त्यांचं नातं आणि एकंदरीत जे आता पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी जे आता म्हटलंय त्यांच्या मनोभाषणामध्ये की खरंच तरे साहेबांचं मी ऐकलं असतं तर, आणि हेच या पुस्तकाचं खरं गाभीत आहे आणि ते मी झंझावात प्रकरणामध्ये मांडलं आहे. त्यांचं वाक्य होतं की मला उद्धव साहेबांना भेटायचं आहे, मला उद्धव साहेबांना भेटायचं आहे, पण ते त्या सिच्युएशनला भेटू शकत नव्हते. परंतु त्यांची जी शेवटची इच्छा होती की मला उद्धव साहेबांना भेटायचं आहे, आज खऱ्या अर्थानं उद्धव साहेबांनी त्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन करून त्यांच्या आत्म्यात एक चिरशांती दिली असेल असं मला वाटतं आणि ते आकाशातनं निश्चितच आनंद व्यक्त करत होते.